स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता वातावरण थोडं आज बदललेलं आहे आणि अशा प्रकारे आता आपण सोयाबीन टोकनची तयारी करत आहोत. तर हे बघू शकता की समोर या ठिकाणी आपण खत पेरून घेत आहोत. इकडे बघू शकता आपण दहा सव्वीस सव्वीस व दहा किलो सल्फर या ठिकाणी सोयाबीनच्या खताच्या नियोजनामध्ये पेरत आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी वातावरण देखील आज थोडं चेंज झालेलं आहे आणि आपण सपाट जमिनीवर सोयाबीनची टोकन करणार आहोत आणि त्याचीच ही तयारी म्हणून या ठिकाणी आपण आता खत पेरत आहोत. दोन तासामधील अंतर आपण हे दीड फूट ठेवलेलं आहे आणि जी सोयाबीनची टोकन करणार आहोत त्याच्यामध्ये आपण साडेपाच इंचवर तीन बिया असं आपण टोकन करणार आहोत. अशा प्रकारे आता आपण नियोजन चालू आहे आणि एकूणच बघायला गेलं तर वातावरण देखील काही ठिकाणी आज पाऊस देखील पडलेला आहे मराठवाड्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हे आपलं शेत तयार होत आहे. याच्यामध्ये आपण तूर आणि सोयाबीन असं नियोजन करणार आहोत. हा मित्रांनो धीरज गवांडे यांचं हा देखील आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खतामध्ये आपण सल्फरचा वापर करत आहोत कारण की सोयाबीनला या ठिकाणी खूप आवश्यकता असते आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण आता याच्यामध्ये तूर देखील पेरणार आहोत. तुरीमध्ये जे अंतर घेणार आहोत ते आपण साडेसात फुटाचं अंतर घेणार आहोत, कारण आपली मध्यम जमीन आहे ही आणि त्याचबरोबर आपण अर्ली व्हरायटी या ठिकाणी घेतलेली आहे, म्हणजे घेणार आहोत यावर्षी. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर चांगली जमीन असेल आणि लाँग ड्युरेशनची तुरीची व्हरायटी असेल तर आपण आठ ते दहा फूट अंतर हे या ठिकाणी घेऊ शकतो. परंतु ही आपली व्हरायटी अर्ली व्हरायटी आहे आणि आपली जमीन ही मध्यम आहे, त्यामुळं मध्यम काळीची असल्यामुळं इथं फार या ठिकाणी अंतर ठेवून आपल्याला उत्पादन वाढ होणार नाही. त्यामुळे आपण साडेसात फुटाचं अंतर या ठिकाणी ठेवत आहोत. म्हणजेच आपण चार तास ही सोयाबीनचे टोकन करणार आहोत आणि नंतर पाचवं तास हे आपण तुरीचं टोकन करणार आहोत. तुरीच्या टोकनसाठी आपण टोकन यंत्रामध्ये जी कापसाची ड्रिल असते, सी ड्रिल असते, जिच्यावर कोणताही नंबर नसतो, ती वापरत असतो. आणि सोयाबीनसाठी आपलं जे व्हॅल्युएनचं टोकन यंत्र आहे त्याच्यामध्ये आपण चौवेचाळीस नंबरची प्लेट ही वापरणार आहोत. म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी तीन ते चार दाणे, तीन दाणे तर सरासरी आपले पडतील आणि आपली उगवणही त्या ठिकाणी चांगली होईल. आशिष गवार यांचा प्रश्न आहे, कापूस तीन फूट लावू की साडेतीन फूट? यामध्ये जमीन जमीन संख्या वाढवावे का प्लांट? तर शेतकरी मित्रांनो, जी जमीन आहे जमिनीनुसार आपण यावर्षी नियोजन करणं महत्त्वाचं आहे. जर फार हलकी जमीन असेल तर तीन फूट तीन बाय एक आपण हे अंतर घ्यावं आणि थोडी मध्यम जमीन असेल तर आपण साडेतीन किंवा चार फूट असं देखील अंतर घेऊ शकतो. यावर्षी पावसाचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी दिसत आहे आणि पंधरा ते वीस जून दरम्यान सर्व लागवड या ठिकाणी कापसाची होऊ शकते. आपण लागवड केलेली पण आहे, त्याचा व्हिडिओ देखील आपण डिटेल तुम्ही चॅनलमध्ये बघू शकता. आपण चार बाय एकवर यावर्षी लागवड करत आहोत आणि हलक्या जमिनीमध्ये आपण साडेतीन बाय एक हे अंतर घेतलेलं आहे. शेंडे खुडणी शेतकरी मित्रांनो, शेंडे खुडणी सत्तर दिवसाच्या पुढं आपल्याला करायची आहे आणि मागील वर्षी आपण पासष्टव्या दिवशी केली होती, कारण की वाढ पण खूप मोठ्या प्रमाणात झालेली होती. आणि अशा प्रकारे आता आपली पेरणी ही ची तयारी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण खत दहा सव्वीस सव्वीस हा घेत असून त्यामध्ये सल्फर दहा किलो टाकलेला आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करू शकता.